भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam आज दाखवते तुम्हाला आंब्याचं सांधण. चला तर मग इडली रवा घेतलेला एक वाटी, आता थोडासा तो भाजून घ्यायचा, मग सांधणला खूप चव छान येते. आता तो जो भाजलेला रवा आहे ना एक वाटी, आता ह्या पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊ. एकदम हायजेनिक पद्धतीने हा रेसिपी बनवलेला आहे, नक्की पहा. आणि आता एक वाटी आपूस आंब्याचा रस घेतलेला आहे. जेवढा आपला रवा आहे ना तितकाच आंब्याचा रस घेतलेला आहे. अर्धी वाटी आता ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये वेलची पावडर आणि अर्धी वाटी आता साखर घेऊ. आंबा किती पत गोड आहे तुमचा त्याप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता. जर सपक असेल तर पाऊण वाटी घ्या साखर. आता एकाच दिशेने असं फिरवायचा, छान असं फुलतो सांधण व्यवस्थित. आता हे आपलं तयार झालेलं आहे ना, त्याच्यामध्ये थोडंसं आता चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि पाच ते सहा तास हा भिजायला ठेवायचा, रवा चांगला फुलतो. आणि आता याच्यामध्ये ना इनोचं पाकीट घालून घेऊ. आयत्या वेळेस ज्या वेळेला तुम्ही ठेवताना त्याच वेळेला इनो वापरायचा, लगेच ठेवावं लागतं घातल्यानंतर. आता ह्या भांड्यालासुद्धा तूप लावलेले, त्या भांड्यामध्ये आता ट्रान्सफर करून घेऊ. आणि त इनो घातल्यानंतर जास्त फिरवायचं नाही, नाहीतर काय होतं तो सांधण आहे ना ते चपटं होतं. आता हे तयार झालेलं आहे, थोडंसं टॅप करायचं म्हणजे त्यातलं बबल्स आहेत ना निघून जातात. आणि आता हे को कुकरमध्ये ठेवायचं आणि त्याची शिट्टी काढून वीस मिनटं वाफवायचं. आता वरून घालू थोडेसे बेदाणे, तुम्ही जे आवडतात ते ड्रायफ्रूट्स वापरू शकता. आणि वीस मिनटानंतर आता हा तयार झालेला तुम्हाला दाखवते. मस्त तयार झालेलं आहे सांधण, एकदम जाळीदार बनलेलं आहे. आता हा डिशमध्ये काढून घेऊ आणि खायला खूप मस्त लागतो नारळाच्या दुधामधून. आता हे पहा, एकदम जाळीदार असं निघालेलं आहे आणि अजिबात चिटकलेलं नाही. आता हा कट करून दाखवते तुम्हाला. आणि कोकणातला हा पारंपरिक पदार्थ आहे आणि माझी बरेच आंब्याच्या रेसिपी आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि हे पहा, एकदम जाळीदार तयार झालेलं आहे आपलं सांधण. आणि नारळाच्या दुधामध्ये ना गूळ आणि वेलची घातलेले आहे, त्याच्यामध्ये डीप करायचं आणि खायचं, मस्त लागतो सांधण. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.